नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो सन्मान शेतकरी निधीचा दुसरा हप्ता हा कोणत्या महिन्यात मिळणार आहे त्या संदर्भात स्पष्टता व GR हा आलेला आहे आणि किती शेतकरी हे अपात्र झालेले आहे त्यासंबंधित देखील उल्लेख या GRमध्ये केलेला व कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या महिन्यामध्ये किती हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे त्याचा देखील या GRमध्ये नवीन अपडेट आलेला आहे. GR त्यामध्ये माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण GRनुसार घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा GR नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबत शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजना सुरू केली असून सदर योजना केंद्र शासनाने विहित केलेल्या निकषानुसार आणि या संदर्भात वेळोवेळी केंद्र शासनाकडून प्राप्त होणाऱ्या निर्देशनाप्रमाणे संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये राज्यात राबविण्यात येत असून संदर्भ या शासन या निर्णयाच्या सदर योजना राबविण्यात कार्यपद्धती सुधारणा करण्यात आली. माननीय वित्तमंत्री महोदय सन 2023-24 या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत ज्या राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्याबाबत घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना राज्यात राबविण्याबाबतचा प्रस्तावास 30/5/2023 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. त्यास अनुकूल शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर शासन निर्णय काय आहे शेतकरी मित्रांनो, सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये घोषित केलेल्या अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्नवाढीसाठी प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना 2023-24 पासून खालीलप्रमाणे राबविण्यास मान्यता देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमध्ये आपल्याला जे काय 2-2 हजार रुपये मिळते त्याचा कोणता हप्ता आहे त्या संदर्भात देखील इथं GRमध्ये नमूद केलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या PM किसान योजनेनुसार खालील वेळापत्रकानुसार शेतकऱ्यांना लाभ थेट त्यांच्या बँक खात्यावर देण्यात येतो. तर पहिला हप्ता हा एप्रिल ते जुलै या दरम्यानमध्ये 2000 रुपयाची रक्कम ही थेट खात्यामध्ये वर्ग करण्यात येते आणि दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीत 2000 रुपयाचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येतो. त्याच्यानंतर डिसेंबर ते मार्च या महिन्यामध्ये 2000 रुपये तिसरा हप्ता हा वर्ग करण्यात येतो. योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्यास लाभ प्रदान करायच्या झाल्यास करायची वसुली. सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्यास लाभ प्रदान करण्यास आल्यास सदर लाभधारकाकडून कराची वसुली महसूल यंत्रणेमार्फत करण्यात येऊन आयुक्त कृषी कार्यालयामार्फत शासनाकडे जमा करण्यात यावी. तर शेतकरी मित्रांनो, पहिला, दुसरा, तिसरा हप्ता हा कोणत्या महिन्यात प्रदान आपल्याकडं जमा करण्यात येईल शेतकऱ्यांच्या खात्यावर, त्याची माहिती ह्या GRमध्ये दिलेली आहे. तर हा जो आगामी हप्ता आहे, तिसरा हप्ता, हा मार्चपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल, याची देखील माहिती इथे दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.